नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवडा आवकाली 3 क्विंटल किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 108 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली 10 क्विंटल किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती सांगली आवकाली 10 क्विंटल किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 1153 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे. लोकल अद्रक.